घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी बिराप्पा मोठे. आज काल महाराष्ट्र विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवलं. त्याचं कारण असं होतं की या राज्यामधल्या गरीब मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण देण्यासंदर्भात मराठा समाजाला काल विधिमंडळाने ठराव पारित केला. सर्व दोनशे शहाऐंशी आमदारांनी त्या ठिकाणी संमती दर्शवली आणि त्या ठिकाणी त्यांना आरक्षण देण्यात आलं. या चार पाच महिन्याच्या कालावधीमध्ये चोपन्न लाख कुणबी नोंदीसुद्धा दिल्या गेल्या. मराठा समाजावर अन्याय होऊ नये, गरीब समाजावर अन्याय होऊ नये ही आमची काही मूळ भूमिका नाही. परंतु गेली साठ सत्तर वर्ष या ठिकाणी धनगर समाज वेळोवेळी आरक्षण मागतोय, वेळोवेळी आंदोलनं करतोय. कितीतरी तरुणांनी या त्या ठिकाणी आत्महत्या केल्या आहेत. आज आमच्या समाजात सुद्धा मेंढर राखणारी पोरं आहेत, ऊस कामगार पोरं आहेत, वीट कामगार पोरं आहेत. आमच्या समाजात गरिबी नाही का? आमच्या समाजात सुद्धा, धनगर समाजात सुद्धा खूप दयनीय अवस्था आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये एकशे दोन गाव आहेत. ते त्या एकशे दोन गावापैकी तुम्ही जर बघितलं, या मंगळवेढ्यात हे जर तुम्ही ब पस्तीस गावचा जो प्रश्न जर बघितला, आज सध्या प्यायला पाणी नाही आणि तिथं समाज जास्त राहतोय कुठला, तर धनगर समाज राहतोय. धनगर समाज हा प्रामाणिक समाज आहे. प्रत्येक पक्षावर आजपर्यंत विश्वास ठेवला गेला. आणि आपण काय दोन हजार चौदाला सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बारामतीमध्ये येऊन दि-, शब्द दिला की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगराला आरक्षण देतो. म्हणजे त्यांना विश्वास असला पाहिजे की राज्य विधिमंडळ हे धनगराला आरक्षण देऊ शकतंय. मग कोर्टात कशासाठी?
कोर्टात कशासाठी? आणि कोर्ट शेवटी म्हणते की हा प्रश्न आमचा नाही. अरे मग गेल्या दोन तीन वर्षाच्या दहा वर्षामध्ये कोर्टामध्ये धनगर समाजाचा वेळ गेला, पैसा गेला, तरुण पिढी बर्बाद झाली. जर कोर्टाला देता येत नसेल तर कोर्ट देते असं कसं म्हणते? म्हणून हा प्रश्न आहे राज्य विधिमंडळानं केंद्र सरकारला ठराव करणं आणि त्या ठरावानं केंद्रानं धनगर हा छत्तीस नंबरवर आहे, त्याच्यामध्ये धनगड आणि धनगर माणूस बोलता बोलता सुद्धा बोबड बोलतं आणि रच ड हा कुठं काय इश्यू असतो का? हे आरक्षण देण्यासंदर्भात काय इश्यू असतो का? म्हणून येणाऱ्या काळामध्ये लोकसभा असेल विधानसभा असेल, धनगर समाजाला जर आरक्षण नाही दिलं तर मी तमाम महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला नम्र आव्हान करतो, आपल्या समाजातला एखादा कार्यकर्ता उभा राहिला त्याच्याकडे पैसे नसू द्या, परंतु बाजार बुणग्याच्या पाठीमागे न जाता या समाजात जन्माला आलोय त्या समाजाचं ऋण फेडण्यासाठी आपण धनगराची पोरं निवडून देऊया आणि आपण आपलं आरक्षण घेऊया. काय करते ही भाजप असू द्या, काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, शिवसेना असू द्या, आजपर्यंत त्या त्या पक्षातल्या काँग्रेसमधल्या धनगरांनी काँग्रेसमधल्या नेत्याला विचारायचं की लोकसभेला तुम्ही किती जागा दिल्या, लोकसभेमध्ये किती वेळा काँग्रेसनं प्रश्न मांडला धनगरासाठी, भाजपनं लोकसभेला किती जागा दिल्या, राष्ट्रवादीनं लोकसभेला किती जागा दिल्या धनगर समाजाला आणि शिवसेनेने किती जागा दिल्या. त्या संदर्भात धनगर बांधवांनी गावागावात जाब विचारला पाहिजे. अरे आपण घरातला कारभारी चुकला तर त्याला प्रश्न विचारतो, वडिलाला आपण प्रश्न विचारतो, मग हे तर कुठले आहेत लोक, ह्या लोकांना तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे आणि आपण प्रश्न विचारून त्या पाठीमागं आपण धनगर समाज हा जागरूक केला पाहिजे. आज धनगर समाजाची पोरं किती I S I ती, किती I P S I ती, किती बी डी ओ आहेत, किती तहसीलदार आहेत, याची सुद्धा माहिती घेतली पाहिजे. आणि होणारा समाजावर जो अन्याय आहे, हा धनाचा धनगर म्हणला जातो. आज धनगर समाजाला दानत असलेला समाज आहे. आज लोकसभेची जी जागा आहे ती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरनं दान केलेली जागा आहे. लाज वाटते आम्हाला ह्या राज्यामध्ये फिरताना की त्या एवढ्या मोठ्या त्या संविधान सभागृहामध्ये एक धनगराचा माणूस नाही आणि आम्ही इथं भावभावकीत भांडणं करतोय, गावागावात भांडणं करतोय, ग्रामपंचायतमध्ये भावाच्या विरुद्ध भाव उभा राहून भांडणं करतोय, पण जिथं निधी वाटला जातो, जिथं समाजाचं कल्याण होणार आहे तिथं माणूस पाठवत नाही. का तर आपल्या समाजाकडे पैसे नाहीत. अरे पैसेवाला देतो किती पैसे? आज इथं भाजपचा असू द्या, काँग्रेसचा असू द्या, आज इथं अठ्ठेचाळीस जागापैकी एकही जागा धनगराची कुठे चर्चा नाही, त्या ठिकाणी नाव घेतलं जात नाही. अरे मतपेटीतून आपल्याला धनगरला मतदान करायचं आहे आणि हा होणारा अन्याय, अरे लोकसभेमध्ये दहा पंधरा धनगर घालू, विधानसभेमध्ये पाच पन्नास धनगर घालू आणि आपला स्वाभिमान जागू ठेव जागा ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. कुणाला तर भीक मागाय नाही. आज इथं कॉन्ट्रॅक्टदार किती आहेत धनगराचे, या राज्यामध्ये किती आहेत, या जिल्ह्यामध्ये किती आहेत, ह्या तालुक्यामध्ये किती आहेत. कारण तुमचा वाढप्या नसल्यामुळं आपण काय करतो, एखाद्या गावातला पुढारी आहे, मी कुणाला नावं ठेवत नाही, त्या पुढाऱ्यानं काय करायचं, ह्याला मतदान द्या म्हणायचं. पण त्या पुढाऱ्याला त्या गावातल्या लोकांनी जाब विचारला पाहिजे की त्या लोकांनी किती वेळा आपला विधानसभेमध्ये प्रश्न मांडला गेला. जर तुम्ही प्रश्न मांडत नसाल, माझ्या लेकराबाळाचं तुम्हाला जर तिथं कल्याण करण्याची भूमिका नसेल तर हा धनगर समाज आज माझ्या गावामध्ये किती पोरं शिकली बघा तुम्ही, सर्वे करून तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला नम्र आव्हान करतो की तुम्ही घरोघर बघा. आज सुद्धा मूलभूत सुविधा नाहीत धनगर समाजाला. कशामुळे नाहीत तर आरक्षण नाही. आरक्षणामधून तुम्हाला न्याय मिळाला जातो, तुम्हाला समानतेची वागणूक मिळाली जाते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस सुद्धा एकोणीसशे तीस एकतीस बत्तीसच्या गोलमेज परिषदेमध्ये या धनगर समाजाचा सर्वे करून गावागावात फिरून त्या मेंढराच्या पालावर बाबासाहेब आंबेडकर राहिलेत. बारामती सारख्या ठिकाणी, जत सारख्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर हे मेंढराच्या या त्या वाड्यामध्ये राहिलेत. आणि बाबासाहेबांनी त्यावेळेस गो गोलमेज परिषदेमध्ये प्रश्न मांडला की धनगर समाज सुद्धा गावाच्या बाहेर राहणारा समाज आहे, हा मागासलेला समाज आहे, या समाजाला सुद्धा आरक्षणाची गरज आहे. म्हणून त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितले फक्त या सरकारला अंमलबजावणी करत आहे. मी नुसत्या भाजपला नाव ठेवणार नाही, इथं सर्व पक्षाचं आमदार खासदाराला जबाबदार आहेत. जर काँग्रेस जर म्हणत असेल तर काँग्रेसने किती धनगरला जागा दिल्या हो, किती लोकसभेला निवडून आणलं, त्यांनी पण उत्तर द्यावं. मी नुसती काय लोक नुसती भाजपला शिव्या देतात, मी भाजपला शिव्या देणार नाही. भाजपनं राज्यसभेवर खासदार तरी दिला, पण ह्या काँग्रेसनं, राष्ट्रवादीनं आणि ह्या शिवसेनेनं कधीच दिला नाही. त्यांनी दाखवावं त्यांची स्थापना झाल्यापासून कधी दिला. भाजपनं कमीत कमी विधान परिषदेवर एक दोन आमदार दिले, राज्यसभेवर दिले. मी भाजपचं कौतुक करत नाही, मी भाजपच्या विरोधातला माणूस आहे, पण चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, वाईटाला वाईट म्हणण्याची भूमिका तुमची असली पाहिजे. हाही काँग्रेस आज पुळका आणतंय.
मी ज्ञानेश्वर लवटे तनाळे. आत्ता जे राज्यात मराठा समाजाला राज्य मंत्रिमंडळानं जो आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल राज्य सरकारचं आम्ही अभिनंदन करतो. परंतु मराठा पाठोपाठ महाराष्ट्रात नंबर दोनला धनगर समाज आहे आणि गेल्या सत्तर वर्षापासून तो वंचित आहे. वास्तविक पाहता एस टीमध्ये धनगर समाजाला गॅजेटमध्ये घातलेला आहे राज्यघटनेत, परंतु अद्याप त्याची अंमलबजावणी झालेली नाही आणि त्यांना असंच ठेवलेलं आहे.
तरी ज्या पद्धतीनं मराठा समाजाला न्याय मिळवून दिला, ओबीसीमध्ये त्यांचं कुणबी म्हणून जे काय होतं त्याचं आरक्षण द्यायला त्यांनी चालू केलेलं आहे. तसं धनगर समाजाला बाकी एस टीमध्ये असताना त्यांना अद्याप एस टी म्हणूनचा दाखला दिला जात नाही, कारण धनगरऐवजी धनगड असं राज्यघटनेत ड हा स्पेलिंग मिस्टेक झालेला आहे आणि तेवढ्यामुळं असा अधांतरी ठेवण्यात आलेला आहे. तर त्याबाबत लोकसभा आणि राज्यसभेत हा कायदा पास करावा लागतो. त्यासाठी राज्य मंत्रिमंडळानं जसं मराठा समाजासाठी विशेष अधिवेशन घेतलं तसंच एक विशेष अधिवेशन घेऊन त्यात धनगडऐवजी महाराष्ट्रात कुणीही धनगड नाही, धनगर आहेत असा ठराव करून संसदेला, आज तुमचं सरकार आहे वर भाजपचं, त्यामध्ये तो ठराव पास करून घ्यावा व धनगर समाजाला न्याय द्यावा, अन्यथा धनगर समाज येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा इलेक्शनला त्या प्रत्येकाची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि धनगर समाज एक येऊन फक्त धनगर समाजाच्या उमेदवारालाच मतदान करेल या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी घोषित करतो. आणि या पुढील काळात हा प्रश्न जर नाही सोडवला तर संघर्ष तीव्र करण्याची आमची भूमिका आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.